बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा. तेजा काल मित्रांनो आपल्याला पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात पाहताना दिसला होता. तेजासोबत पायरा होता मल्हार. मित्रांनो, या जोडीच्या गटालाच हा झाली असं नाही, खेळ म्हणल्यावर हा जीत होतच असते. पण आपला लाडका तेजा तेजा पुन्हा एकदा सज्ज झाला आहे मैदान गाजवायला. ते मैदान कोणतं? तर एक हिंद केसरी मैदान पार पडतं आहे विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी तेजा सज्ज झाला आहे. तेजाचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, तेजासोबत आपल्याला मेहरबान पाहताना दिसू शकतो. मित्रांनो, तेजा आणि मेहरबान हा जोड आपल्याला मागीलच एका मैदानात दिसला होता आणि याच त्या मैदानात मेहरबान आणि तेजा दोन नंबरच्या मार्कात ठरले होते. या जोडीला तुफान स्पीड लागते. उद्या देखील हा जोड पाहताना दिसला तर गाडीचं स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्की सांगा. उद्या होणार मैदानासाठी तेजा आणि मेहरबानला खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.